तर मंडळींनो ना, आज मी तुमका कोणाक भेटवते बघा. हे काका जे पाठसून येतात ना, त्यांका एक प्रश्न विचारलो ना तर अर्धो तास मस्त फुल टाइमपास. काका नू, डॉब कधी मारूया डॉब?
हा. उद्या मारूया, पावसा कमी हा. पण एक हा, 12:30 1च्या मनान लावूया, नाही तर सगळे जमतले आणि वाटोळा करतले सगळे आपले परिसरातले. त्याला काम का ते धुमशाना नको, काय पैसे देऊचे नाही, काय नाही, काय नाही. तू सगळं खर्च करतलस त्यावेळी असं असेल तर तुका मान्य असेल तर बघ, नाही तर आमका मासे नको. करूया.
मारिया मी त्याच्यासाठी तुमका सांगतो.
हा, पण ते आमका टबुरे नको, नुसते येऊन उभे राहणारे.
म्हणजे हा, म्हणजे काम काय करू?
काम करूचे नाही, फक्त माशाक हजेर नको आमका, कोणच नको. माझो भाव इलो तरी नको त्या ठिकाणी.
म्हणजे फक्त वरती डोबाच्या वरती येऊन सांगणार.
सांगणार.
ह्यो धर, ह्यो तो
ह्यो धर, ह्यो तो बटी कर, अरे वर इलो, ह्यो बेलको इलो, अरे हय तो काडयेचो पोर इलो का. आता आम्ही त्या गडबडीत असल्यामुळे तो एक धरू घेतलो, धरू गेल्यामुळे तो मदत झाली, म्हणजे त्याका वाट्याक तयार झालो तो. बाकी हिशोब तो करणार नाही कसलोच. त्यामुळे तसं असेल तर आपण दोग तीग जण मेचकेच करूया आणि सोडून जाऊया.
मोकळे होऊया.
मोकळे होऊया.
म्हणजे दुपार दुपारचे कोण बाहेर पडणार नाही.
बाहेर पडायचे नाही, मग मरतले घरात.
घरात.
आणि दुसरे जे आमका विचारू नाही, मेल्यानो मासे मारला असे सांगलाच नाही की त्या रे. अरे सांगतलो ख अमत्रान जेवचा यायचा होता ना.
हा, असं नंतर बोलाक चालता.
<laughs> यायचा होता. मासे किती आपलातून आपलातून एवढे एवढे मासे आणि नको त्याका दिले, नको त्याका.
असं सांगायचं आणि <laughs>
ज्याका गाढव होतो कधी आयुष्यात बघल्या नाही त्याका पण इतके दिले.
<laughs>
बरोबर नाही तर आणि
पण ह्या चुकता काय? तुमका काय वाटता?
हे नाही नाही नाही, योग्य नाही, योग्य नाही, नको नको नको.
डोबाच्या वरती येऊन उभा म्हणजे लोक बाकीचे मेहनत करतात बिचारे, मरमर उपासतात आणि संध्याकाळच्या डॉब खाली झाला आटला काय वर चका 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 सगळे दिसाक लागले.
काही इले अरे इले, हे बघ, हयतो बघ, हयतो बघ, हयतो बघ, अरे हयतो बघ वर चढता.
अरे हयतो ढेंगात द्या.
हयतो ढेंगात गेलो, हयतो बघ, हयतो हे धर धर धर. आणि काय वाईट हाडे जर हातभार केल्यान का पिशी येता काढूक सुरुवात केल्यान का हा हन्नार माहिती आहे ना त्याका, ते शोधण्यापेक्षा वाटो पटकन घातलो, चलत राहिलो.
पिशी आपणच घेऊन येतो. चलत राहिला.
अरे पैसे आता काय बा, मी मदत केलंय ना, पैसे कसले शेटाचे.
<laughs> ओके, बघितलास ना, फुल टाइमपास. एव्हरेडीचं सेल घातलेलंच असता त्यांच्यात. मस्त इले काय टाइमपास करून जातात. पण खरा सांगितलं नाही हा, तुमका पटला तर पटला म्हणून सांगा. कारण डोबा मारताना ना असं डोबांच्या वरती भरपूर जण असतात आणि ते नेमके डॉब सरत इला का जमा होतात. तर आता ते नुसत्या बग्यानी ही व्हिडिओ बघितला असशात तर जरा सिरियस घ्यावा आणि मदत करूक लागा डोबा मारणाऱ्यांका. नुसते वाट्याक जाऊ नको, नाहीतर ही व्हिडिओ तुमका लागू होतली. माझा काय नाही, नाही मी मासे नाही खाणे.